नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 19 जून 2024 संध्याकाळचे 6 वाजून 10 मिनिट होत आहेत. आज आपण पाहणार आहोत नागपूरपासून आग्नेय किनाऱ्याकडे जाणारा एक महत्त्वाचा दुवा, म्हणजेच नागपूर चंद्रपूर आणि पुढील मार्गिकेची अपडेट. मागे आपण परिपत्रक अपलोड केलेलं आहे. स्थानिकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या चॅनलवरील माहिती स्थानिक लेवलला पडताळून पाहावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकार दरबारी मालिकाना हक्क.